shreeswamisamarth. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी या सणाला विशेष महत्त्व असून आपण तो अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतो. यंदा म्हणजेच 2024मध्ये आपण होळी 25 मार्च 2024 रोजी साजरी करणार आहोत. तर आपण आज या व्हिडिओमध्ये ही होळी येण्यापूर्वी आपल्या घरी मी ज्या काही 5 वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू आणायच्या आहेत, ज्यामुळं आपल्यावरती लक्ष्मी मातेचा अखंड कृपाआशीर्वाद राहणार आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करणार आहे, घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे आणि याचबरोबर आपल्या मुलांची, पतीची आणि घराची भरभराट प्रगती होणार आहे. आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, दारिद्र्य दूर होण्यास मदत होणार आहे. आता अशा कोणत्या या 5 वस्तू आहेत ज्या होळी येण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरी आणायच्या आहेत, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ऐश्वर्य, वैभव, सुख, संपत्ती देणारी माता लक्ष्मी आपल्या घरात अनेक रूपात विराजमान असते. काही गोष्टींचा आपल्याकडून नकळत अनादर होतो आणि त्यामुळं आपल्या घरातील पैसा, संपत्ती यांचं नुकसान होतं. अशा काही वस्तू किंवा काही गोष्टी माता लक्ष्मीशी संबंधित असतात. या काही गोष्टी किंवा वस्तू जर आपल्या घरामध्ये जर ठेवल्या आणि दररोज त्यांची जर पूजा केली तर आपल्याला आर्थिक लाभ होतो. लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होते, आपल्या घराची प्रगती होते. आता जी पहिली जी वस्तू आहे जी होळी येण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरी आणायची आहे तर ती म्हणजेच आपल्याला श्रीयंत्र. श्रीयंत्रात माता महालक्ष्मी वास करत असते असं म्हटलं जातं. ज्या लोकांच्या जीवनात आर्थिक संकट, दारिद्र्य आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही, कितीही कष्ट केलं, मेहनत केलं तरी घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, किंवा जे लोक श्रीमंत आहेत तर त्यांनी देखील धनवृद्धीसाठी श्रीयंत्राची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्यावरचं दारिद्र्य, संकट, विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीच्या कृपेने अपार धन आणि संपत्ती प्राप्त होणार आहे. हे जे श्रीयंत्र आहे तर हे आपल्याला होळी येण्यापूर्वीच आपल्या घरी आणायचं आहे आणि देवघरामध्ये स्थापन करायचं आहे, जेणेकरून या होळीमध्ये आपल्या घरावरची सर्व संकट, विघ्न, दारिद्र्य दूर होईल, जळून जाईल, खाक होईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद राहील, तिचा वास आपल्या घरामध्ये नेहमी राहील. आता जी दुसरी जी वस्तू आहे तर ती वस्तू म्हणजेच शंख. शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. समुद्र मंथनाच्या वेळी देवी लक्ष्मीसोबत शंखाचाही जन्म झाला होता आणि यामुळं ज्या घरामध्ये शंखपूजा केली जाते तर तिथं लक्ष्मी मातेचा वास असतो असं म्हटलं जातं. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो ज्या ठिकाणी शंखाची पूजा केली जाते.
आणि म्हणूनच आपल्याला या होळीच्या अगोदर आपल्या देवघरामध्ये शंखाची देखील स्थापना अवश्य करायची आहे, जेणेकरून आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद नेहमी राहणार आहे. त्याचबरोबर तिसरी जी वस्तू आहे तर ती वस्तू म्हणजेच आपल्या घरातील केरसुनी म्हणजेच झाडू. तर आपल्या घरातील या झाडूमध्ये देवी लक्ष्मीचे, गृहलक्ष्मीचे रूप वास करत असते. आपल्या घराच्या सुख समृद्धीमध्ये बाधा आणणाऱ्या गोष्टी दूर करण्यात झाडू हा मदत करत असतो. परंतु झाडू मारत असताना कधीही रात्रीच्या वेळेला, तिन्ही सांजेच्या वेळेला कधीही झाडू मारू नये, कारण तिन्ही सांजेची वेळ ही माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करण्याची वेळ असते आणि त्यामुळं त्यावेळेला जर तुम्ही घरामध्ये जर झाडू मारला तर लक्ष्मी माता आपल्या दारातूनच, अंगणातूनच परत जाण्याची शक्यता असते. त्यामुळं ही चूक कधीही करायची नाही. आता पुढील जी वस्तू आहे जी आपल्याला ही होळी येण्यापूर्वीच आपल्या घरी आणायची आहे आणि आपल्याला तिची स्थापना करायची आहे, तर ती वस्तू म्हणजे श्रीफळ. श्रीफळ हे देवी लक्ष्मी मातेचं अत्यंत आवडतं फळ आहे. कोणतीही माता लक्ष्मीची पूजा असू द्या, आपण माता लक्ष्मीला हे श्रीफळ कायम अर्पण करत असतो. त्याचबरोबर श्रीचा अर्थ होतो लक्ष्मी, आणि जेव्हा तुम्ही या लक्ष्मी मातेची पूजा करता, तिला हे जे श्रीफळ आहे तर ते अर्पण करता, तर त्यावेळेला लक्ष्मी मातेची तुमच्यावर कृपा राहते. त्याचबरोबर आपण कोणत्याही पूजेच्या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे प्रथम मान हा श्रीफळालाच असतो. त्यामुळं तुम्हाला ही होळी येण्यापूर्वी तुम्हाला आपल्या घरामध्ये हे श्रीफळ आणायचं आहे. शक्य असेल तर तुम्हाला एकाक्ष जर श्रीफळ म्हणजे एकाक्ष जर नारळ मिळाला तर अतिशय उत्तम. तो जर नाही मिळाला तर तुम्ही कोणत्याही प्रकारचं हे श्रीफळ नारळ तुम्ही घरी आणायचं आहे. त्याचबरोबर या नारळावरती तुम्हाला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत. या नारळाची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हे जे नारळ आहे तर ते एक दिवस, संपूर्ण दिवस माता लक्ष्मीच्या जवळ ठेवायचं आहे. तुमच्या काही ज्या इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या या श्रीफळाजवळ बोलून दाखवायच्या आहेत. पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपली देवघरातील देवपूजा झाल्यानंतर हे जे श्रीफळ आहे तर एखाद्या लाल रंगाच्या वस्त्रामध्ये किंवा एखाद्या सफेद रंगाच्या वस्त्रामध्ये आपल्याला बांधायचं आहे. लाल रंग आणि सफेद रंग हा माता लक्ष्मीचा प्रिय रंग आहे. आणि ते नारळ तुम्ही तुमचा जो घराचा मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या दरवाजाच्या आतल्या बाजूला, वरच्या बाजूला तुम्ही बांधून ठेवू शकता, जिथून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करत असते. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर तिजोरी असेल तर तिथं ठेवू शकता. तिथं देखील आपली लक्ष्मी माता वास करत असते. आपल्या घरामध्ये तिथं पैसा अडका धन आपण ठेवत असतो.
त्याचबरोबर तुमचं जर एखादा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी तुम्ही गल्ल्यामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही इतर कोणत्याही ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी शक्य आहे तर त्या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्येच हे नारळ ठेवून, हे श्रीफळ ठेवून दररोज सकाळी संध्याकाळी माता लक्ष्मीचं स्वरूप मानून या नारळाची, या श्रीफळाची पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर राहील आणि तुमच्या घरामध्ये जी दरिद्रता आहे, विघ्न आहेत, बाधा आहेत तर ते दूर होण्यास मदत होईल. आता पुढील जी वस्तू आहे, पाचवी वस्तू आहे ही, तर ती म्हणजेच कमळाचं फूल. आपल्या हिंदू धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी माता ही कमळाच्या फुलामध्ये वास करताना आपल्याला पाहायला मिळते. कधीही तुम्ही माता लक्ष्मीचा कोणताही फोटो किंवा कोणतीही मूर्ती पहा तर ती पाहत असताना त्यामध्ये लक्ष्मी माता आपल्याला कमळाच्या फुलामध्ये विराजमान झालेली पाहायला मिळते. माता लक्ष्मी फक्त कमळाच्या फुलातच बसलेली आपल्याला पाहायला मिळते. तर या माता लक्ष्मीला आपल्याला हे कमळाचं फूल अवश्य अर्पण करायचं आहे. तुम्ही मंगळवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता. तुम्हाला जर दररोज शक्य असेल तर तुम्ही हे दररोज कमळाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे, ज्यामुळं माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिच्या आशीर्वादाने आपलं घर हे धनधान्याने भरून जातं. त्याचबरोबर तुम्हाला जर हे कमळाचं फूल एखाद्या धातूचं जर करून बनवून जर ठेवायला जर जमत असेल तर तुम्ही हे कमळाचे धातूचे एखादे फूल बनवून तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून दररोज सकाळी संध्याकाळी तुम्ही देवघरातील देवी देवतांची पूजा करत असताना या लक्ष्मी स्वरूप कमळाच्या फुलाची देखील पूजा करू शकाल आणि त्यामुळे तुमच्यावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद नेहमी राहणार आहे. तर हे जे मी वस्तू सांगत आहे तर या सर्व वस्तू आपल्याला या होळीच्या अगोदरच आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत आणि आपल्या देवघरामध्ये याची स्थापना आपल्याला अवश्य करायची आहे. आता जी पुढील जी गोष्ट आहे तर ती म्हणजेच आपल्या घरामध्ये कोणती वस्तू आणायची नाही तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय म्हणजेच आपल्या घरामध्ये पिंपळाचं झाड कधीही लावलं जात नाही, पण आपल्या जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाची आपण जाऊन पूजा करू शकतो. तर पिंपळाच्या मुळामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, तसेच पिंपळामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा देखील वास असतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर पिंपळात त्रिदेवांशिवाय अनेक देवी देवता देखील वास करत असतात आणि त्यामुळं आपल्याला ही होळी येण्यापूर्वी शक्य असेल तर दररोज किंवा मंगळवारी, गुरुवारी किंवा शुक्रवारी किंवा तुम्हाला ज्या वेळेला मिळेल वेळ त्यावेळेला तुम्ही या पिंपळाच्या झाडाची अवश्य जाऊन सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे, चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे आणि हा जो दिवा आहे तर तो मातीचा किंवा कणकेचा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि या पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो आणि भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचे पती असल्यामुळं आपण जर या पिंपळाच्या वृक्षाची जर सेवा केली, पूजा केली तर माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि या पिंपळाच्या वृक्षामध्ये असणाऱ्या इतर देवी देवतांचा देखील आपल्याला कृपाशीर्वाद लाभणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. या पिंपळाच्या झाडाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना भगवान श्री हरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. आता जो पुढील जी गोष्ट आहे, पुढील जी वस्तू आहे जी आपल्याला आपल्या घरामध्ये या होळीच्या अगोदर आणायची आहे तर ती म्हणजेच तुळस. आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळशीचं झाड असतं, तुळशीचं रोप असतं. तुळस ही लक्ष्मी मातेचं स्वरूप मानले जाते आणि म्हणूनच आपण दररोज सकाळी संध्याकाळी या तुळशी मातेची सेवा करत असतो आणि म्हणूनच या माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद, अखंड कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावा, आपल्या घराची भरभराट व्हावी, घरातील दारिद्र्यता दूर व्हावी यासाठी आपली ही होळी येण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरात अंगणात आपल्याला तुळशीचं रोप आणून अवश्य लावायचं आहे आणि आपल्याला तुळशी मातेची विशेष सेवा करायची आहे. गुरुवारच्या दिवशी तुळशी मातेला आपल्याला गाईचं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे आणि गुरुवारी हे जे दूध आहे तर हे तुळशी मातेला अर्पण केल्यामुळं आपल्यावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद नेहमी राहणार आहे. आता जे पुढील जी वस्तू आहे तर ती वस्तू म्हणजेच पिवळ्या रंगाच्या ज्या कवड्या असतात तर त्या कवड्या आपल्याला या होळीच्या अगोदर आणायच्या आहेत आणि आपल्या देवघरामध्ये या स्थापन करायच्या आहेत. पिवळ्या कवड्यांमध्ये देवी लक्ष्मी मातेचं स्वरूप असतं, देवी लक्ष्मीचं प्रतीक मानल्या जातात या पिवळ्या कवड्या आणि म्हणूनच आपण ज्या ठिकाणी आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची पूजा करतो तर त्या ठिकाणी आपल्याला या पिवळ्या कवड्या आणून ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे अगोदरपासून असतील तर अतिशय उत्तम, परंतु तुमच्याकडे जर या पिवळ्या कवड्या जर नसतील तर तुम्हाला तुमच्या होळीच्या अगोदर या तुमच्या घरामध्ये कवड्या आणायच्या आहेत आणि तुमच्या देवघरामध्ये यांची स्थापना करायची आहे, दररोज पूजा करायची आहे. यामुळं आपल्या घरामध्ये धनामध्ये संपत्तीमध्ये वाढ होते असं म्हटलं जातं आणि आपल्या घरावरची दरिद्रता दूर होते असं म्हटलं जातं. आता शेवटची जी वस्तू आहे तर ती म्हणजेच आपल्या घरामध्ये जर पैसा कितीही मेहनत केला, कष्ट केला, टिकत नसेल, घरात आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जर जात असेल किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडचणी, संकट, बाधा येत असतील तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाल्याचं असू शकतं. आणि म्हणूनच आपल्या घरातील हा वास्तुदोष, आपल्या घरामध्ये जर एखाद्याने बाधा केली असेल किंवा नकारात्मकता आपल्या घरामध्ये असेल तर ती दूर करण्यासाठी आपल्याला होळीच्या अगोदर आपल्या घरामध्ये एक तोरण आणायचं आहे. जर शक्य असेल तर आंब्याच्या पानाचं तोरण असावं. प्लॅस्टिकमध्ये देखील आंब्याच्या पानाची तोरणं आपल्याला पाहायला मिळतात किंवा जर जवळपास तुमच्या आंब्याचं जर झाड असेल तर त्या आंब्याच्या झाडाचे दररोज तोरण करून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला लावायचं आहे. यामुळं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते, वास्तुदोष असतो तर ते सर्व दूर होण्यास मदत होते. जर तुम्हाला आंब्याच्या जर पानांचं तोरण जर दरवाजावर लावायला जमलं नाही तर तुम्ही जे अशोकाचं झाड असतं तर त्या अशोकाच्या झाडाचे पाने देखील आणून त्याचं तोरण देखील करून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावलं तर यामुळे देखील आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होते. आणि त्यामुळं आपल्याला होळी येण्यापूर्वी आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे, बाधा आहे, ग्रह आहेत, ग्रहदोष आहेत, वास्तुदोष आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्याला ही तोरणं अवश्य लावायची आहेत. शक्य असेल तर दररोज आपण आंब्याच्या पानाचं तोरण हे लावलंच पाहिजे, जेणेकरून आपल्यावरची ही सर्व संकट विघ्न दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आता मी तुम्हाला या ज्या सर्व वस्तू सांगितलेल्या आहेत तर यापैकी तुम्हाला ज्या वस्तू शक्य होतील तर त्या वस्तूंची तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये या होळी येण्यापूर्वी अवश्य स्थापना करायची आहे. त्यापैकी जरी तुम्हाला एक जरी वस्तू मिळाली तरी देखील चालेल, कारण या सर्व वस्तू लक्ष्मी स्वरूप आहेत. यामध्ये लक्ष्मी मातेचं वास्तव्य आहे, वास आहे आणि म्हणूनच तुम्ही यापैकी तुम्हाला एक जरी वस्तू मिळाली तरी चालेल किंवा या जर सर्व वस्तू जरी तुम्ही घरामध्ये आणल्या, देवघरामध्ये याची स्थापना केली, पिंपळाच्या झाडाची पूजा केली, तुळशी मातेची जर सेवा केली तर माता लक्ष्मीचा अखंड कृपाआशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता नांदणार आहे आणि तुमच्यावरचं साता जन्मांचं दारिद्र्य दूर होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. प्रत्येक कामामध्ये येणारे अडथळे, संकट, विघ्न, बाधा दूर होण्यास देखील मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.